आता हे काय नवीन आहे?
एक दाखवू का तुम्हाला?
हा.
मला काय
हे काय साऊन पिकूच आहे ना, रोज काहीतरी नवीन असतं. आता आज काय? हा, बस बस.
बस थांब, बसते आधी.
हा.
नाही, मला बस.
अरे एकेकाने बसा, एकेकाने बसा. हा, बस. हे बघा, साऊ बसली याच्यावरती बरं का.
आता मी वाचली.
आता हे बघा.
या!
हे बघा, काहीतरी नवीनच असतं यार. सापडली, सापडली ती, सापडली ती. इकडे आणि इकडे बघा, पिकूला कसा राग आला. पिकू बसली यार. चल, मी तुला फिरवतो. चल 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 चल. पॅक बसायचं बरं का. हा.
कशी मला आता पिकू पडत.
बस. नाही, पिकू नाही पडणार आता. बस. हा, चल. भले मोठं करतो. चल, पॅक पकडून बस याला. हा हा.
कशी बसू आता?
हा, बस. हा, व्हेरी गुड. पिकूला बसताच नाही येते.
अरे बस, आता काय करू?
हा, बस. सर पुढं.
चपला चला.
अरे यार, थांब. आता पिकू बसली, आता पिकूची वारी बर का. त्याच्यावरती राऊंड मार. चलो.
मम्मा.
<laughs> पिकू घाबरती. चलो. D D D D D D D D. पिकूची गाडी चालली आहे. इकडं बाय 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 बाय.
एवढी फास्ट.
एवढी मग आता एवढी ती नॉर्मल आहे ना अशी.
आता
काय <laughs> पिकू घाबरतो. हा, आता तू उतर.
उठा उठा.
उतर.
मला
हा, उतर.
काय कशी उठली?
हा, उतर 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 उतर.
अरे उठली कशी? काय?
<laughs> आता तू साव तू बस, साव तू बस, साव तू बस. पिकू, तू धक्का मार. हळूहळू धक्का मारायचा. हा हा हा, चल मार पिकू धक्का. हळूहळू. हा, भाऊच.
भाऊचा धक्का.
हा हा, काय नाही, बस पॅक बस, काय होत नाही. हा. चला चला, येऊ द्या, येऊ द्या गाडी, गाडी येऊ द्या. हे साऊंड पिकूचं काहीतरी नवीनच वेगळंच असतंय बघा.
पिकूला नाही पकडता येत का? पडशील अरे, लागल त्याच्यावरून तसं काहीतरी.
नाही.
हा हा हा, पकड, चल बस.
हात द्या, हात द्या.
Very good. हा, झालं का आता? ध्यान ठेवून.
नाही, बाबूला बसवायचंय.
आता काय याच्यावरती बाबूला रायाला.
हा. हा.
आता हा छोटा बाबू बसलाय, बाबूला आणा. या का मित्रांनो, ही बॅग आहे आणि ही बॅग वरती खेळणं चालू आहे.
आता. चलो.
हे बघा मित्रांनो, हे बघा बाबूला बसवलंय, त्याला किती आनंद होतोय. सरका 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 सरका, गाडी चालली, गाडी चालली, सरका तुम्ही. अरे तुम्ही पुढे चला, चला पुढे, चला पुढे, चला पुढे. डिग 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 डिग. इथं बॅग. त्याला किती आनंद झाला बघा. उभा राहतो का? उभा राहा, राह उभा, राह उभा.
थांबले 5 मिनिट.
बॅग उभा राहा. हा, चला चला गाडी, चला गाडी. ए अरे तू काय काय नाही कर. चल, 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 मागं बघ. नीट बसू दे, थांब जरा, नीट बस.
त्याला कसा आनंद.
चला परत परत इकडून हा. चलो सिग्नल सुटला, चला सिग्नल सुटला, चला. बाबू आलाय, बाबू आलाय. चला वाद झालं, चला चला वाद झालं.
हो, आता परत माग.
सोड ए, ए, सोड ए, सोड सोड, तुम्ही पाडाल त्याच्यावरून. सोड रे सावडे, सोड नको नको, सोड नको, पडली मागाशी तर.
सावले, सोड आता.
तुमचं तुमचं
अरे आबा आला. ए, ए, ए.
नाही, नको सोड.
पिकू, पिकू पळ, पिकू पळ.